नमस्कार, मी Kan Biosys product गेली सात आठ वर्ष वापरत आहे. माझे नाव आहे विक्रम साळुंके. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आणि मी हे ताबा हे कॅ Kan Biosys product ता ताबा आणि व्हायटरमॅन हा पोंग्याच्या स्टेजमध्ये मी घेतो. बहुतेक तेराव्या दिवशी आम्ही घेतो. घड सुधारण्यासाठी किंवा ते जे मायक्रोन्युट्रियंटसाठी हे आपणाला छान उत्पादन आहे छान उत्पादन आहे आणि ह्याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. तर त्याच्यानंतर हे सुडो आणि मिलॅस्टिन हे कॉम्बिनेशन खूप अतिशय छान रिझल्ट भेटले आहेत मला. बहुतेक मेन म्हणजे फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये मला हे खूप चांगले रिझल्ट मिळाले आहेत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे तर एकदम उत्पादन खूप छान आहे. फ्लावरिंगमध्ये तुम्ही ह्याचे दोन हात घेतले तर तुमची मनी सेटिंग आणि तुमची डावणी भुरी हे काहीच काहीच अडचण येत नाही. आणि हा आहे टी बी टू, हे मी स्लरीमधून किंवा प्रत्येक फर्टिगेशनसाठी मी वापरलं वापरतो. ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत. गेली आता एक चार पाच वर्ष ह्याच बागेत तुम्ही बघू शकता की ममिफिकेशनचा खूप त्रास होत होता. आता ह्या दोन वर्ष झालं मी वापरतोय, ह्याच्यात ऐंशी ते नव्वद टक्के मला पूर्ण कव्हर मिळालेलं आहे ममिफिकेशनसाठी. त्यामुळे मनी फुगवण, मनी लस्टर किंवा गरसाठी आणि बेदाण्यासाठी हा एकदम छान प्रॉडक्ट मला Kan Biosys कडून ह्या दोन वर्षातून भेटला आहे. त्यामुळे नमस्कार शेतकऱ्यांनो, हे तुम्ही उत्पादने वापरून घ्या. मला तर खूप छान रिझल्ट मिळाले आहेत. अपटेकसाठी ह्याच्यासाठी ऑल ऑल कव्हर प्रॉडक्ट मिळाले आहेत. त्यामुळे तुम्ही पण वापरा, कारण की मी अनुभवातून हे वापरले आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की Kan Biosysचे प्रोडक्ट जैविकमधून वापरा, कारण की रासायनिक आपण खूप वापरले आहेत. मी पण खूप रासायनिक वापरत होतो, पण मला काय रिझल्ट त्याचे भेटले नाहीत. खास कर की ह्या बागेसाठी ममिफिकेशनसाठी माझे असे अर्धे अर्धे घड जात होते. आता हे तुम्ही बघू शकता की ह्यात कुठंच तुम्हाला खालचा मनी सुद्धा लूज भेटणार नाही. आणि घर बघितलं तर तुम्ही खूप छान असा घर तुम्हाला मिळू शकतो ह्यांच्या जैविक उत्पादनामुळे.